रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एकूणच जी आहे ती जागा अं, एकूणच जे आहे ते अधिग्रहण करावी अशा पद्धतीची मागणी महंतांनी केलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी आहे, पण ते करत नाही असं नाराजी काल व्यक्त केली.
पंधराशे एकरची जागा मागितली.
पंधराशे एकरची जागा अधिग्रहण करावी.
नाशिक शहरामध्ये तो गेल्या वेळी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय आले त्यावेळेला हा विषय अ, साधुग्रामच्या जागेचा अधिग्रहणाचा विषय अनेक वर्षापासून पेंडिंग आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हो हो.
मागच्या बैठकीमध्ये मुंबईला सुद्धा आणि नाशिकला सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. काय त्यांना किंमत असेल ती काही किंमत काही प्रमाणामध्ये टीडीआर हा देऊन जमीन मालकांशी चर्चा करून हा तात्काळ सोडवावा असे आदेश दिलेले आहेत. त्या संदर्भामध्ये आमचे अधिकारी आहेत, म्युनिसिपल कमिशनर आहेत, कलेक्टर आहेत, रेव्हेन्यू कमिशनर आहेत, तिघेही जमीन मालकांशी बोलतायत. मला वाटतं हा प्रश्न लवकर निकाली येईल, कारण हा प्रश्न निकाली काढणं आवश्यक आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या जागा आपण त्या ठिकाणी अ, अडकवून ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर आरक्षणही आहे, पण त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे ही त्यांची मागणी रास्त आहे. मला वाटतं या कुंभमेळ्यापर्यंत हा प्रश्न मार्गी लागेल.
भाऊ, शाही स्नानाचा मुहूर्त ठरला, मात्र पालकमंत्री पदाच्या घोषणेचा मुहूर्त काही ठरत नाहीये. कधीपर्यंत ठरेल?
प्रश्न संपले.
भाऊ, हिंदी में हिंदी में क्या कहना चाहेंगे आज मीटिंग
आज माननीय मुख्यमंत्री जी नासिक में आ रहे हैं. कुंभ मेले को लेकर सभी जो तेरह अखाड़े हैं त्र्यंबकेश्वर और नासिक के, उनको उनके जो महंत है, प्रमुख है, उनके साथ में आज एक बैठक होने जा रही है. इसमें शाही स्नान की तारीख, धार्मिक विधि क्या क्या होगा, कैसे होगा, कब होगा, ये सब बातें यहाँ पर तय होगी. आज बैठक में सभी अखाड़े के प्रमुख है, सभी अधिकारी है, उनके साथ में कुंभ मेले को लेकर विस्तृत चर्चा होगी.
भाऊ, शाही स्नानचं नाव बदलण्यात आलेलं आहे, भाऊ. शाही स्नानचं नाव बदलण्यात आलेलं आहे, अमृत स्नान करण्यात आलेलं आहे.
तर त्या दिवशी आपल्या समोरच अ, ज्या आखाड्याचे प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की एक वेगळा कुंड, जसा कुशावर्त आहे, कारण कुशावर्त जसे छोटा कुंड आहे आमचा, परंपरा अशी आहे की त्या ठिकाणी सर्व स्नान होतात आणि म्हणून एक वेगळा घाट, एक वेगळा अ, ठिकाण स्नानासाठी त्या ठिकाणी करावं असं त्यांनी सुचवलेलं होतं आणि म्हणून आम्ही तशी पाहणी केली. सर्व आम्ही त्या भागामध्ये जाऊन आलो, दोन किलोमीटर फिरून आलो तेवढ्या उन्हामध्ये सगळेजण, आणि त्या ठिकाणी तो घाट करावा जेणेकरून एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही. अन्यथा कुशावर्त अतिशय छोटीशी जागा आहे. या वर्षी कुंभमेळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे गेल्या वेळीपेक्षा मी सांगेल की तिप्पट चौपट गर्दी असा अंदाज त्यावेळेला की एवढी होईल आणि म्हणून आपल्याला कुठलीतरी पर्यायी व्यवस्था करावी लागेल. आणि सर्व साधू महंतांनी त्याला मान्यता दिली, त्यांनी जागा दाखवली, त्यानंतर आपण त्या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं काही आखाड्यांनी त्याला अं, विरोध केलेला आहे. मला वाटतं पण आज अतिशय अं, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा प्रश्न सुद्धा निकाली निघेल. माझाही प्रश्न हाच आहे की दुसरा जर त्या ठिकाणी आपण घाट केला तर बाहेरून येणारे सगळे भाविक हे त्या ठिकाणी स्नान करतील आणि गर्दी जी आहे, जी आम्हाला भीती वाटते की या छोट्या कुंडामध्ये एवढे लोक स्नान करू शकणार नाही, स्टॅम्पेड होण्याची सुद्धा त्या ठिकाणी भीती असते आणि ते आपल्याला कुठे होऊ द्यायचं नाहीये आणि म्हणून अं, तो निर्णय बहुतेक आज होईल.
भाऊ, हिंदी में हिंदी में
भाऊ,
ते कुठे नोवेअर आहेत, त्यामुळे काहीतरी भंपकबाजी करायची, काहीतरी बडबड करायची, असा त्यांचा प्रयोग चाललेला आहे. मला वाटतं त्यांना उठता बसता झोपता सगळं मला वाटतं मीच दिसतोय. आता काय संबंध माझा? पण आता त्यांना कुठेतरी प्रसिद्धी द्यायचं असतं, ते बिचारे काहीतरी प्रयत्न करत असतात, तेवढाच त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. ते काही झालं तर मी खालच्या भाषेत बोलणार नाही, ते ज्या भाषेत बोलतात ते, पण त्यांना काही झालं तर त्यांना मीच दिसतोय, तर मी काय बोलू?